नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये मोठी सुधारणा दिसून येत आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कापसाला बाजारभाव भेटला ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, चार हजार चारशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, तीनशे चोवीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर पुढची बाजार समिती वडवणी, बेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, चारशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला सात हजार एकशे पंधरा रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती अकोला, दोन हजार आठशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली एक हजार सहाशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे आठ रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.